नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 65,059 क्विंटल आलेली आहे. यासाठी किमान दर हा 100 रुपये तर कमाल दर हा 2500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1100 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 25,830 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1760 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 5500 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 825 रुपये तर कमाल दर हा 1660 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 8500 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1450 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर अवतूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 8914 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर हा 2110 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1555 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1800 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 1400 रुपये तर कमाल दर हा 1800 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1000 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 1600 रुपये तर कमाल दर हा 2400 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 3975 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1800 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1300 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे तिची एकूण आवक ही 21,000 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1960 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1350 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 13,750 क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2011 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1105 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 18,130 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1726 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1390 रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 15,198 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1900 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1200 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये एकूण 8,480 क्विंटल कांद्याची आवक आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा 800 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.